तुमचं लाडकं लालसर रसरशीत फळ, पण पावसाळ्यात तेच तुमचं आरोग्य बिघडवू शकतं. हे खाल्लं की तुमचं शरीर काय त्रास सहन करतं हे ऐकलं की तुम्ही हे पावसाळ्यात खाणं थांबवाल. नमस्कार मंडळी, मी Smita, Smita Rahude all in one Marathi चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण अशा एका फळाबद्दल बोलणार आहोत जे उन्हाळ्यात अमृतासमान असतं, पण पावसाळ्यात तेच विष ठरू शकतं. हो हो, अगदी बरोबर, आपलं आवडतं कलिंगड. चला तर मग जाणून घेऊया पावसाळ्यात कलिंगड खाल्ल्याने काय त्रास होतात. पावसाळ्यात पचनक्रिया मंदावते आणि कलिंगड थंड आणि पाण्याचे असल्याने पचनाचे त्रास होऊ शकतात, जसे की अपचन, पोटदुखी, गॅस, जुलाब अशा प्रकारचे त्रास होऊ शकतात. पावसाळ्यात वातावरण ओलसर असतं आणि अशा हवामानात कापून ठेवलेले कलिंगड लवकर खराब होण्याची शक्यता वाढते आणि त्यामुळे विषबाधा होण्याचा धोका वाढतो. थंड व पाण्याने भरलेले कलिंगड पावसाळ्यात शरीराला अधिक थंड करतं, ज्यामुळे रोगप्रतिकारशक्ती कमी होऊन सर्दी, ताप, खोकला अशा प्रकारचे त्रास होऊ शकतात. काही वेळा विक्रेत्यांकडून लवकर विक्रीसाठी नायट्रेट्स वापरले जातात आणि अशा केमिकलयुक्त कलिंगडामुळे हायड्रेशनऐवजी टॉक्सिकचे प्रमाण वाढते. आता तुम्ही म्हणाल, मग खावं तरी काय? तर मंडळी, पावसाळ्यात आपण केळी, संत्री, सफरचंद अशी फळे खाल्ल्याने आपली प्रतिकारशक्तीही वाढते आणि ती पचायला देखील सहज होतात. तुम्ही पावसाळ्यात कलिंगड खाता का? मला खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या कुटुंबियांना आणि मित्रपरिवारात. त्यांच्याही आरोग्याचा विचार करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi channel पाहत रहा.